हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे चटपटीत आणि झणझणीत आहे. मटार आणि बटाट्याची भाजी ही आहे. तर तुम्ही खूप दिवस झालं गोडच भाजी पाहतायत, त्यामुळं मी विचार केला की काहीतरी चटपटीत बनवावं, त्यामुळं मी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम एक मोठा कांदा घ्यायचा आहे, कांद्याचा वापर करायचा आहे, एक टोमॅटो घ्यायचा आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटे घेतलेले आहेत मोठे दोन, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, एक ग्लास पाणी लागतंय, मटार घ्यायचे आहेत म्हणजे वाटाणे, खोबरं घेतलेलं आहे किसून, मिरची पावडर, सांबर मसाला, नंतर जिरी आहे, धनेपूड. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि थोडंसं नंतरही लागणार आहे, ते तुम्हाला मी चालूमध्ये सांगेलही. 1.5 पळी तेल घ्यायचे आपल्याला, 1.5 पळी तेल लागणार आहे भाजी करण्यासाठी. आणि कांदा टाकून घ्यायचा आहे, सर्व कांदा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे हे. तर पाहू शकता असा कांदा आपल्याला भाजायचा आहे आणि छान असा हलवायचा आहे, जोपर्यंत आपला कांदा लालसर होत नाही आहे अशा प्रकारे तोपर्यंत हलवायचे आणि त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो हा मी पेस्ट करून घेतलेला नाही आहे, म्हणजे तुम्हीही पेस्ट करून घ्यायचाच नाही आहे. छान असा पातळ ते झालं पाहिजे, शिजत शिजत म्हणजे हलवत हलवतच झालं पाहिजे. आणि नंतर झाल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला त्यात बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि मटारही टाकून घ्यायचे. मटार जर तुमच्याकडे शेंगा येतात बाजारामध्ये, त्या जर असतील तर त्याचाही वापर करू शकता, पण मी आपल्या दुकानामध्ये भेटतो तेच मटार विकत आणलेलं आहे मी. आणि 1 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले, गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आणि हे सर्व छान असं हलवून घ्यायचे. त्यानंतर यात खोबरं टाकून घ्यायचे. खोबरं हे खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यात ओल्या नारळ जरी टाकला तरी देखील खूप छान भाजी होईल. 1 चमचा मिरची पावडर टाकायची आहे, 1 चमचा सांबर मसाला टाकलेला आहे, धनेपूड टाकलेली आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता छान असं मिक्स करायचे.
पाहू शकता आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यात आत्ताच पाणी टाकल्यानंतर यात कूट टाकायचं नाही आहे, शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे आत्ताच आणि हेही खूप छान असं हलवून घ्यायचे. एवढी प्रक्रिया झाल्यानंतर पाहू शकता खूप छान वास येतो ह्याचा. तिखटही टाकून घ्यायचे, तिखट जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर आपली भाजी जी आहे ती हॉटेलसारखी लागत नाही आहे. ही भाजी जी आहे ती हॉटेलसारखीच लागते. यात आपल्याला अर्धा चमचाच तिखट टाकायचे. जर तुम्हाला हवं असेल, तुमच्या घरात जर तिखट आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा तिखट टाकू शकता. आमच्या घरात जास्त तिखट आवडत नाही आहे, त्यामुळे मी अर्धाच चमचा टाकलेले. आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचे, अर्ध्याच्या थोडेसे जास्त पाणी टाकून घ्यायचे. 1 चमचा मीठही टाकून घ्यायचे. पाहू शकता पाणी टाकूनही हलवून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर थोडं 10 मिनटं आपल्याला हे उकळवून द्यायचे. पाहू शकता असं झाल्यानंतर आपल्याला यात कोथिंबीर टाकायची आहे. आणि मी सांगितलं आहे असंच जर तुम्ही भाजी तयार केली तर मी सांगते तुम्हाला भाजी 100% आपली खूप छान तयार होईल. आणि किमान आपल्याला हे 25 मिनिटं उकळून शिजवून द्यायचे. बटाटा कच्चंच राहतं, शिजत नाही आहे. जर तुम्हाला जास्त शिजलेलं बटाटा नसेल आवडत तर 20च मिनटं करून घ्या, जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर शिजवून घ्यायचे थोडंसं. शक्यतो कोथिंबीर टाकायच्या आधीच शिजवून घ्यायचं चांगलं. तर पाहू शकता किती छान आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचे. लाईक शेअर करून व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.